क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा विचारपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. वर्ष श्राद्धाच्या विधीच्या निमित्तानं निवडलेला हा अभंग अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, हाच करा दुसरा करू नका. तरावया पार भवसिंधू, कशासाठी करा? तर हा भवसागर तरून जाण्यासाठी करा. का करा? तर नाशिवंत देह जाणार सकळ, जाणार आहे ते राहणार नाही, सडकाय तुटकाय नाशकाय नश्वर आहे. आणि ते आल्याबरोबर त्यानं जाण्याची तारीख ठरवलेली आहे, म्हणून ते सडकाय तुटकाय नाशकाय जाणार आहे म्हणून विचार करा. आणि विचारही करण्याची पद्धत आहे, क्षणोक्षणी करा, हाच करा, दुसरा करू नका. पुढे संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. कारण होत नाही परमार्थ, म्हणून तातडी त्याची मुद्दाम करा. परमार्थ मुद्दाम करावा लागतो, होत नाही. बाकीचे काम आपोआप होतात, ह्याला आडवा त्याला आडवा, ह्याची जिरवा त्याची जिरवा, आडवा आडवी जिरवा जिरवी आपोआप होते. प्रत्येक 5 वर्षातून एकदा होते. परमार्थ असं होत नाही, तो करावा लागतो. म्हणून करावी तातडी परमार्थाची. तुका म्हणे यह लोकींच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहो. प्रत्येकाच्या डोळ्यावर एक धुर आहे, मी अमुक आहे, मी प्रसिद्ध आहे, मी मोठा आहे, मी पैशावाला आहे, पण नका करू हे. तुका म्हणे यह लोकींच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहो. का नका, का नका? तर नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे. विचार पर प्रकरणातील अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. का विचार करा? कारण माणसाचं जीवनच विचार प्रधान आहे. पशुचं जीवन, बोला बोला, पशुचं जीवन भोग प्रधान आहे. साधूचं जीवन कर्म प्रधान आहे. आणि माणसाचं जीवन विचार प्रधान आहे. माणूस विचार प्रधान मध्ये येतो. पशु भोग, पशु काय पाप पुण्य जाणती,
भोग प्रधान, पुण्य जाण उत्तम मध्यम भोग भोगिते.
त्याला पापही कळत नाही पुण्यही कळत नाही. म्हणजे पशु तर माणसात बदल आहे ना. माणसं कीर्तनाला आल्यावर महाराजांच्या पाया पडतील आणि पशु त्याच गाडीच्या टायरवर जाऊन हे का नाही, कुत्र्याला कळतं का गाडी कुणाची? ते महाराजाच्या गाडीवर हे का नाही निघून जाईल. आणि माणसाला विचार करण्याची देणगी दिलेली आहे भगवंतानं.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे,
वा गव्हाणे महाराज, बरोबर अगदी. बाकीच्याला हे ज्ञानच नाही ना, त्याला कीर्तन कळणार आहे का? बाकीच्यांना कीर्तन कळणार आहे का? कुत्र्याला काय कळणार कीर्तन? जनावराला काय कळणार आहे कीर्तन? बाकीच्यांना हे ज्ञानच नाहीये, कारण त्यांच्याजवळ विचारच नाहीये. विचार प्रधान माणूस आहे, माणूस विचार प्रधान, पशु भोग प्रधान, साधू कर्म प्रधान. या तीन प्रकारच्या जीवनातून तुमचं आमचं जीवन विचार प्रधान आहे, ठीक नाही? आपण विचार सातत्यानं करा. तुकोबारायांच्या भाषात तर, पण वर्षातून एकदाच विचार करून चालत नाही ना. असं होतं का 31 डिसेंबरला एकदाच विचार करू, बसू तिथं निवांत संध्याकाळी 5च्या नंतर 31 डिसेंबरला विचार करू वर्षाचा एकदाच, असं होत नाही ना. विचार माणूस सातत्यानं करतो, रोज करतो. पण किती विचार येतात जातात येतात जातात डोक्यातून. बसल्या बसल्या किती, आत्ता कीर्तनाला बसल्या बसल्या किती विचार आले तुमच्या डोक्यात? घरी काय चालू आहे, शेतात काय चालू आहे, कापूस किती आहे, ऊस किती आहे, पाणी द्यावा लागन का, सकाळचे थेंब पडलेत, आता 4-8 दिवस पाणी द्यायची गरज नाही, बँकेतले पैसे किती आहेत, पुटकून मॅसेज येतो पुन्हा फोनवर, किती राहिलं बँक बॅलन्स, अवेलेबल बॅलन्स किती, किती हजारो विचार येतात जातात, येतात जातात, येतात जातात. विचार थांबतच नाहीये. पण हे सगळे विचार आपोआप येतील आणि तो विचार मुद्दाम करावा लागल. हाची तो विचार मुद्दाम करावा लागल, कारण माणसाचं मन एका जागी स्थिर राहतच नाही. त्याच्या मनात अनेक वेळा विचार येतात. मन उडाय उडाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येत पिकावर. मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभाळात. नाही ना एका जागी थांबत ते. त्याला आवरायचा प्रयत्न केला तरी ते आवरत नाही. मन इथं आहे, शरीर इथं आहे, पण मन कुठं इथं आहे? आत्ता होतं कीर्तनात, गेलं गेलं बाजारात. आत्ता होतं इथं, आवरतच नाही ते.
मन चंचळ चंचळ येता जाता मेले गेले, येता जाता मेले गेले, येता जाता मेले गेले.
माकडापेक्षा जास्त चंचल आहे ते, माकडापेक्षा सुद्धा. माकड तरी कमी, ते मन त्याच्याही पुढचं आहे. आणि त्या मनात एक विचार एकदा येतच नाही, हजारो विचार सातत्यानं येतात जातात येतात जातात, ते स्थिर राहतच नाहीये. म्हणून त्याला एका जागी स्थिर करायचं आहे. हे जे मुंबईला पुण्याला योगा तुम्ही बघता, ध्यान बघता तुम्ही, मेडिटेशन त्याला आता मॉडर्न नाव आलंय, कशासाठी आहे हे? त्याला एका जागी स्थिर करण्यासाठी. ते जेवताना सुद्धा एका जागी राहत नाही, कीर्तनात एका जागी राहत नाही, ड्रायव्हिंग करताना एका जागी राहत नाही, एका जागी राहतच नाही. त्याच्यामध्ये हजारो विचार येतात, नको ते विचार येतात जातात, आवरता आवरतच नाही कुणाला. कोणता विचार करायचा आपल्या हातात नसतं, म्हणून जाणून बुजून हाच विचार केला पाहिजे. दुसरा विचार तर आपोआप येतो की.
मी खरंच बोलतो, तुमच्या भागात आल्यानंतर एक वेगळं समाधान आहे बाबा. बाबा हे 5-7 दिवस चाललो ना इथं वारीमध्ये, तिथं शाबू खाल्ला त्या दिवशी, शाबू जास्त खाल्ला, इथून पुढं आयुष्यात नाही खाणार बुवा शाबू. मी एवढी बेजारी झाली ना, मी तिथं लाईफलाईनमध्ये गेलो, मला येणं खरंच शक्य नव्हतं. एकतर पावसात भिजत भिजत चाललो, त्यांना तापही आला, शाबू खाल्ल्यानं पोट बिघडलं. मला इथपर्यंत येईपर्यंत नव्हतं वाटत मी येईल म्हणून, म्हणून मी कीर्तनकार दुसरे रेडी ठेवले होते. मी त्यांना सांगितलं माझं पोट नाही राहिलं तर तुम्ही लगेच जायचं, तयारच राहायचं. पण लय जराड साहेब आमचे नाराज होते माझ्यावर, पुन्हा मला इकडे आले तरी माझा फोन उचलायचे नाहीत, म्हणून म्हणलं आपल्याला जावाच लागतं. आणि इथं आल्यानंतर ती ताकद आहे ना महाराज या गादीमध्ये. हां, इथं आजपर्यंत ज्या ज्या वेळेला माझ्या तब्येती बिघडल्या, इथं आल्यानंतर मी बरा झालो बुवा. ज्या ज्या वेळेला झाला आतापर्यंत त्या त्या वेळेला इथं आले की एक वेगळी ऊर्जा. आणि तुमच्या भागात आहे तसं वातावरण, प्रसन्न वातावरण आहे. तुमच्या आमच्या भागात खूप मोठा फरक आहे. आमचे लोक तुमच्याकडे ऊस तोडायला येतात. माझा जिल्हा कोणता? बीड. माझा खरा जिल्हा आपला होय, आता आपला जिल्हा कोणता? बीड. आणि आपल्या इकडचे लोक इकडे कशाला येतात? पण आपण दोघं ऊस तोडायला आलो नाहीत. तुमच्या इकडचे माणसं सदन आहे, आमच्या इकडची परिस्थिती तशी नाही. तुम्ही नशीबवान आहात, तुमच्याकडं पाणी भरपूर आहे. हो, आमच्याकडे पाणी नाही. तुमच्याकडे प्यायलाही मुबलक आहे, शेतीलाही मुबलक आहे. आमच्याकडे प्यायला सुद्धा टँकर आहे. परिस्थिती नाजूक आहे. तुमच्याकडे शेतानं बंगले दिसतेत, आमच्याकडे असं नाही. आमच्याकडे बाल्या बाली 10 बाय 10ची खोली, दोघं उकडून मिली. बाल्यान म्हणायचं बालीला मी तुझा राजा, तू माझी राणी. तिनं म्हणायचं अवधनी उचला घागर टँकर आले बरोबर पाणी. आमच्याकडचं लिमिटेड आहे ना, तुमच्याकडं सदन भागातली माणसं आहेत तुम्ही. आणि म्हणून जाता जाता एक संदेश देतो गड्यांनो, आज आलोच तुमच्या गावाला. बापाचा फोन आल्यानंतर फोन उचला. आज बापूरावजी महाराजांचं वर्ष श्राद्ध आहे, सांप्रदायिक वारसा त्यांना आहे, परमार्थिक होते, सांप्रदायिक होते. आणि याच काळामध्ये, दिंडीच्याच काळामध्ये आज त्यांचं प्रथम वर्ष श्राद्ध आहे. आज त्यांच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं, त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी सगळ्यांना एक विनंती करेल, दादांनो, बापाचा कधी फोन आला तर फोन कधीच कट करू नका. कारण फोन करणारा बाप एकदा जर निघून गेला ना आयुष्यात कधी त्याचा फोन येणार नाही. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.